इंडिगो विमान कंपनी दोन जुलैपासून छत्रपती संभाजीनगर इथून नागपूर आणि गोवा या ठिकाणी थेट विमानसेवा सुरू करण्याची घोषणा केली आहे. या दोन नवीन महामार्गामुळे छत्रपती संभाजीनगरची कनेक्टिव्हिटी आता वाढली आहे. नुकतेच इंडिगो विमान कंपनीने छत्रपती संभाजीनगर येथून नागपूर, गोवा या महामार्गावर अठ्ठ्याहत्तर आसन व्यवस्था असलेली विमानसेवा दोन जुलैपासून सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. हे विमान आठवड्यातून तीन दिवस म्हणजे मंगळवार, गुरुवार, शनिवार अशी सेवा देणार आहे. या दोन महामार्गावर मार्गावर विमानसेवा सुरू होणार असल्याने छत्रपती संभाजीनगरची कनेक्टिव्हिटी वाढणार आहे. येथून गोव्याला जाणार तरुण वर्ग मोठा आहे, त्यामुळे या विमानाला प्रवासी मोठ्या प्रमाणात मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दरम्यान येथून गोवा आणि नागपूरसाठी सुरुवातीच्या काळात सुमारे पाच हजार रुपये तिकीट दर असणार असून परिस्थितीनुसार कमी जास्त होतो, अशी माहिती इंडिगोची येथील व्यवस्थापक अनिरुद्ध पाटील यांनी दिली. इंडिगोच्या या विमानाची विमानसेवा आठवड्यातून तीन दिवस मंगळवार, गुरुवार आणि शनिवार असून विमान नागपूर येथून सकाळी नऊ चाळीस उड्डाण करेल, ते छत्रपती संभाजीनगरात सकाळी अकरा वाजता पोहोचेल. येथून अकरा तीस वाजता उड्डाण करेल, ते गोवा येथे दुपारी दीड वाजता पोहोचेल. तर गोवा येथून दुपारी दोन वाजून दहा वाजता संभाजीनगरकडे उड्डाण करेल, तर सायंकाळी चार वाजून दहा वाजता छत्रपती संभाजीनगर विमानतळावर पोहोचेल. तेथून ते सायंकाळी चार वाजून चाळीस वाजता उड्डाण करून नागपुरात सायंकाळी सहा वाजून दहा वाजता पोहोचेल. या मार्गावरील बुकिंग सुरू झाली असून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. Bureau report, A I news, Sambhajinagar.